Welcome to Question Basket.
मुंबईच्या विकासातलं एक अत्यंत महत्त्वाचं नाव म्हणजे नाना शंकरशेठ. मुंबईत रेल्वे धावण्याचं श्रेयही त्यांनाच दिलं जातं. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने रेल्वे मंत्रालयाला मुंबई सेंट्रल स्टेशनचे नाव नाना जगन्नाथ शंकरशेठ यांच्या नावावर ठेवण्यास सांगण्याचा निर्णय घेतला आहे. मुरबाड इथं जन्माला आलेला एक मुलगा मुंबईच्या जडणघडणीत इतकं योगदान देईल की त्यांच्याशिवाय मुंबईचं नाव घेणं अशक्य होऊन बसेल असं कार्य करणारे असे हे नाना शंकरशेठ. समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि परोपकारी नाना जगन्नाथ शंकरशेठ यांचे वर्णन अनेकदा मुंबईचे वास्तुविशारद म्हणून केले जाते. नाना यांनी कल्पना आणि पैसा या दोन्ही बाबतीत अत्यंत मौल्यवान योगदान दिले. नाना यांची जन्म आणि कौटुंबिक पार्श्वभूमी. जगन्नाथ शंकरशेठ यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803 रोजी ठाण्यातल्या मुरबाड इथं झाला. त्यांचे वडील शंकर मुरकुटे दागिने आणि हिरे यांचे यशस्वी व्यापारी होते. त्यांना त्यांच्या संपत्ती आणि स्थितीमुळे शंकर शेठ हे टोपणनाव मिळाले. एका ब्राह्मणाच्या घरी नानांचा जन्म झाला. नानांच्या आईंचं छत्र त्यांच्या डोक्यावरून लवकर हरपलं. नाना वयात येत असतानाच त्यांच्या वडिलांचेही निधन झाले. त्यानंतर नानांनी त्यांच्यावर पडलेली जबाबदारी समर्थपणे सांभाळली. नानांचा दृष्टिकोन अत्यंत सकारात्मक होता. नानांचा सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम. इंग्रजी शासनाच्या काळात त्यांनी इंग्रजीचं महत्त्व चांगलंच जाणलं होतं आणि त्यामुळेच नानांचा जोर इंग्रजी आणि संस्कृत भाषेच्या अभ्यासाकडे असलेला पाहायला मिळे. इंग्रजी आणि संस्कृत या भाषांच्या वाढीसाठी त्यांनी प्रयत्न केले. शिक्षणाशिवाय लोकांचा उद्धार होणे शकणार नाही हे नानांना माहिती होतं. त्यांनी लोकांच्या उद्धारासाठी केलेल्या कामांमुळे त्याचे इंग्रजी अधिकाऱ्यांशी सलोख्याचे संबंध होते. मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व ओळखून शंकरशेठ यांनी 1849 मध्ये मुंबईत मुलींसाठी पहिली शाळा उघडली. हिंदू समाजातील काही सदस्यांच्या विरोधाला तोंड देत त्यांनी अतिरिक्त मुलींच्या शाळा सुरू करण्यासाठी स्टुडंट्स लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीला भरीव आर्थिक मदत दिली. स्कूल सोसायटी आणि नेटिव्ह स्कूल ऑफ बॉम्बेचे संस्थापक म्हणून शंकरशेठ यांनी पश्चिम भारतात अशा प्रकारची पहिली शैक्षणिक संस्था स्थापन करण्यात मोलाची भूमिका बजावली. सुरुवातीला बॉम्बे नेटिव्ह इन्स्टिट्यूट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संस्थेच्या नावात अनेक बदल केले गेले. अखेरीस 1856 मध्ये प्रसिद्ध एल्फिन्स्टन शैक्षणिक संस्था बनली. बाळशास्त्री जांभेकर, दादाभाई नौरोजी, महादेव गोविंद रानडे आणि रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांच्यासह नामवंत विद्वान आणि नेते यांनी शंकरशेठ यांच्या कार्यकाळात एल्फिन्स्टन महाविद्यालयात शिक्षण घेतले. गोपाळ कृष्ण गोखले आणि लोकमान्य टिळक यांसारख्या भावी दिग्गजांच्या नावाने संस्थेचा वारसा पुढे चालू राहिला. नाना यांनी रेल्वे विकास आणि पुनर्रचनासाठी केलेले काम. ब्रिटिशांना सुरू केलेल्या रेल्वेची माहिती नाना शंकरशेठ यांना कळली आणि त्यांनी ब्रिटिशांशी अशीच एक गाडी मुंबईत धावावी यासाठी अर्ज केला. त्यांनी त्यांचे अत्यंत जवळचे मित्र जमशेदजी जीजीभॉय यांच्याकडे ही कल्पना मांडली आणि या दोघांनी मिळून 1845 साली इंडियन रेल्वे असोसिएशनची स्थापना केली. त्यांच्या अविरत प्रयत्नांचं फलित म्हणून 1 ऑगस्ट 1849 साली the great Indian peninsula रेल्वेची स्थापना झाली.
16 एप्रिल 1853 साली पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणे अशी धावली आणि मुंबईच्या विकासात एक महत्त्वाचा पाया रचला गेला. मुंबईला नानांच्या प्रयत्नांनी वेगवान प्रवास दिला. नानांनी मुंबईच्या विकासासाठी अनेक जमिनीही दान दिल्या. सर जॉर्ज बर्डवूड आणि डॉक्टर भाऊ दाजी यांच्यासोबत शंकरशेठ यांनी 1857 पासून मुंबईच्या पुनर्बांधणीच्या प्रयत्नांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. नाना यांचे राजकीय व्यस्तता. शंकरशेठ यांचा प्रभाव राजकारणात वाढला. ते मुंबई विधान परिषद आणि मुंबई शिक्षण मंडळाचे पहिले भारतीय सदस्य बनले. 1862मध्ये ते बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या गव्हर्नरचे सल्लागार बनले. 26 ऑगस्ट 1852 रोजी मुंबईतील पहिली राजकीय संघटना बॉम्बे असोसिएशनची स्थापना करण्यात शंकरशेठ यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. नानांनी मुंबईची खरी ओळख बनवली. मुंबईच्या जडणघडणीत नानांचा वाटा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांच्या याच प्रयत्नांनी मुंबईला वेगवान शहराची ओळख मिळाली. नाना यांचे सांस्कृतिक योगदान. बौद्धिक प्रवचन आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीच्या प्रगतीत योगदान देणारे, मुंबईच्या प्रतिष्ठित एशियाटिक सोसायटीचे पहिले भारतीय सदस्य बनल्यामुळे शंकरशेठ यांचा प्रभाव सांस्कृतिक संस्थांपर्यंत वाढला. सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी आणि सांप्रदायिक सौहार्द वाढवण्याची त्यांची बांधिलकी दर्शवत हिंदू मंदिरांना उदारपणे देणगी दिल्याने शंकरशेठ यांचा पाठिंबा धार्मिक संस्थांना वाढला. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी तर नानांच्या कार्याने प्रेरित होऊन त्यांना "नाना हे मुंबईचे अविभाज्य सम्राट होते" अशा शब्दात त्यांच्या कार्याचे कौतुक केले. नाना शंकरशेठ यांचा 31 जुलै 1865 साली मृत्यू झाला.
Thanks for watching. Please like and subscribe our channel.